हाय गाईस, आज आलो आहे Kondhwa N I B M road आपलं मार्बल मार्बलच्या सोसायटीला आलेलो आहे. चला मग आतमध्ये फिरून येऊ, दाखवतो मला काय काय सोसायटीमध्ये. सोसायटी में सोसायटीमध्ये मध लागलं होतं झाडावरती, सॉरी सोसायटीला, ते काढले तो बघा. या खायला. हे बघा, ह्याचं नाव माधव आहे. हे आपलं मित्र भावासारखंच आहे, म्हणजे हे साईड सुपरवायझर आहे इथं कामासाठी. बघा कसं मस्त वातावरण आहे. हे बिल्डिंग वगैरे, मार्बलचे फ्लॅट लय महाग आहे त्या, तुम्हाला दाखवतो. स्विमिंग पूल वगैरे सगळं आतमधलं लय महाग आहे त्या मार्बलचे फ्लॅट वगैरे सगळं. हे बास्केटबॉल एरिया वगैरे बघा कसं फ्लॅट वगैरे आहेत. एका फ्लॅटची किंमत कमीत कमी तीन ते चार को क- चार चार करोड असं एवढं एवढं किंमत आहेत. म्हणचाल एवढं महाग काय आहे ह्याच्यामध्ये? तीन ते चार कोटी, चार चार four B H K flat आहे. प्लस हर फ्लॅटला त्यांचं personal swimming pool, fully furnish flat आहेत, एक नंबर. हे बघा स्विमिंग पूल, असं हर फ्लॅटला स्विमिंग पूल वगैरे आहेत. असं मस्त आहे ना वातावरण. हे फक्त कॉमन कॉमनमधलं स्विमिंग पूल आहे एवढं मोठं. हर फ्लॅटला एक एक स्विमिंग पूल आहेत. इकडं पोरं वगैरे खेळायला वगैरे सगळं आहे इकडं ह्या साईडला. त्या तिकडे गणपती बसवलेत त्या साईडला. कसं आहे, सुंदर वातावरण आहे. हे बघा इकडे गणपती वगैरे बसवले, बारका आहे, मस्त आहे. दर्शन वगैरे घेऊ या. मी दर्शन घेतलो, घ्या तुम्ही पण दर्शन. आय बी कर जरा मोबाईल.
बाय.
<laughs> हे आपलं पर्सनल गार्ड ठेवलेत गणपतीसाठी, इथंच बसून असायचं कंटिन्यू. <laughs> चला गाईस, चांगलं वाटलं की शेअर करा, कमेंट करा. चांगलं वाटलं की सांगा व्हिडिओ कसं वाटायला काय आहे. ठीक आहे, मग पुढं तसंच व्हिडिओ चालू ठेवू. Bye bye.